नमस्कार शेतकरी बंधूंनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज मी तुम्हाला गहू पिकाचं खत व्यवस्थापन आणि फवारणी संदर्भामध्ये माहिती देणार आहे. एक असा फॉर्म्युला मी तुम्हाला खत व्यवस्थापनाचा सांगतो ज्यामुळे शेतकरी बंधूंनो तुमच्या गव्हाच्या उत्पादनामध्ये साधारण पंधरा टक्क्यापर्यंत तिथं वाढ होणार आहे. मी जसं सांगतो तशा पद्धतीनं जर तुम्ही खत व्यवस्थापन केलं आणि एक फवारणी जर केली तर नक्कीच तुमचं उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदाच तुम्ही आपल्या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, गहू पिकामध्ये पेरणीनंतर साधारणतः वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान आपल्याला एक पहिलं खत व्यवस्थापन करणे तिथं खूप गरजेचं असतं, कारण या स्टेजमध्ये सी आर आय ही अवस्था गहू पिकामध्ये असते, म्हणजे ज्याला आपण मुकुटमणी अवस्था म्हणतो, मुळं फुटण्याची अवस्था आणि फुटवे करण्याची अवस्था यावेळेस गहू पिकामध्ये असते. तर यावेळेस आपल्याला जे खत व्यवस्थापन करायचं आहे तर याच्यामध्ये बऱ्याचदा शेतकरी फक्त युरियाचा वापर करत असतात, पण काही ठिकाणी शेतकऱ्यांना युरियाचा शॉर्टेज असतो, युरिया मिळत नाही, मग त्याला पर्यायी खत व्यवस्थापन आपण काय करायचं आहे, तर यासाठी मी तुम्हाला खत व्यवस्थापनाचे दोन पर्याय सांगतो. जर युरिया तुम्हाला मिळत नसेल तर युरियाला पर्याय म्हणून अशा वेळेस तुम्ही अमोनियम सल्फेट एकरी पंचवीस किलो वापर करायचा आहे. साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाचं ज्यावेळेस तुमचं गव्हाचं पीक असतं त्यावेळेस. आता युरियाच्या जागी अमोनियम सल्फेट का वापरायचं आहे, तर अमोनियम सल्फेटमध्ये अमोनियम हा नायट्रोजनचा स्रोत आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अतिरिक्त सल्फर मिळतो. सल्फर एक चांगल्या बुरशीनाशकाचं काम करतं शेतकरी बंधूंनो. त्याचबरोबर जर टेम्परेचर खूप कमी झालं, म्हणजे दहा डिग्री सेल्सिअसपेक्षा जर तापमान खाली गेलं तर अशा वेळेस पिकावरती अनिष्ट परिणाम होतो, पिकाची मुळं थांबतात. मग त्यावेळेस पिकामध्ये तिथं गरमी निर्माण करण्यासाठी सल्फरची खूप जास्त गरज असते. त्याच्यामुळे एकंदरीतच तुम्ही अमोनियम सल्फेटचा जर वापर केला तर नायट्रोजन जे अमोनियम आहे तर ना ते नायट्रोजनचा स्रोत आहे, त्यामुळे एकंदरीत पिकामध्ये चांगल्या पद्धतीची वाढ होणे, पिकामध्ये हिरवेपणा येणे आणि सल्फरमुळे शेतकरी बंधूंनो मुळाचा जो आहे तर विकास तिथं चांगला होतो, म्हणजे मुळं त्या ठिकाणी थांबत नाही. जर गरमी म्हणजे टेम्परेचर खूप जर कमी झालं तर सल्फरचा अतिरिक्त तिथं आपल्याला फायदा होतो, सल्फर बुरशीनाशकाचं सुद्धा तिथं चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्याचबरोबर तुम्हाला अमोनियम सल्फेटसोबत एकरी अडीच ते तीन किलो झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे. दोन्ही खतं एकत्रित मिक्स करून शेतकरी बंधूंना अगोदर तुम्हाला शेतामध्ये फेकायची आणि त्यानंतर तुम्हाला तिथं पाणी व्यवस्थापन करायचं आहे. जर तुमच्याकडे युरिया उपलब्ध असेल तर एकरी पन्नास किलो युरियाचा वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, युरियाच्या जागी अमोनियम सल्फेट सांगितलं आहे मी फक्त पंचवीस किलो, पण जर तुम्ही युरिया टाकणार असेल तर पन्नास किलो युरियाचा वापर करायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला अडीच ते तीन किलो झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे. हे पहिलं खत व्यवस्थापन साधारण वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान तुम्हाला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो दुसऱ्या वेळेस आपल्याला आणखी एकदा खत व्यवस्थापन करायचं आहे. ते म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं ज्यावेळेस तुमचं गव्हाचं पीक होतं त्यावेळेस शेतकरी बंधूंनो तुम्हाला पुन्हा एकदा गव्हाच्या पिकामध्ये जर तुम्ही सुरुवातीला अमोनियम सल्फेट दिला असेल तर परत एकदा साधारणतः वीस ते पंचवीस किलो अमोनियम सल्फेट आणि अडीच ते तीन किलो झिंक सल्फेट, म्हणजे एका एकरला आपल्याला जो पाच किलो झिंक टाकायचा आहे तर तो दोन वेळेस अडीच अडीच किलो अशा पद्धतीने आपल्याला विभागून टाकायचा आहे. आणि अमोनियम सल्फेटसुद्धा पंचवीस पंचवीस किलो आपल्याला दोन वेळेस तिथं टाकणं गरजेचं आहे. म्हणजे एकाच वेळेस डोज न देता दोन वेळेस टप्प्याटप्प्यानं तिथं डोस द्या. युरियाचा वापरही तसाच करायचा आहे. पहिल्या वेळेस जर तुम्ही पन्नास किलो युरिया टाकला तर दुसऱ्या वेळेस साधारणतः पंधरा ते वीसच किलो युरियाचा तुम्हाला तिथं वापर करायचा आहे. तर हे दोन खत व्यवस्थापन तुम्हाला गव्हाच्या पिकामध्ये तिथं करायचे आहे. पहिलं वीस ते पंचवीस दिवसाला आणि दुसरं साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो एक फवारणी मी तुम्हाला सांगतो. फवारणी आपल्याला साधारणतः ज्यावेळेस आपलं गव्हाचं पीक हे ओंबी अवस्थेमध्ये असतं, म्हणजे ज्यावेळेस ओंब्या निघायला सुरुवात होतात त्यावेळेस तिथं आपल्याला एक चांगली फवारणी करणं गरजेचे आहे. तर अशा वेळेस तिथं फवारणीमध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे साधारण ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. शेतकरी बंधूंनो त्याचबरोबर जर गव्हामध्ये कांडी खाणारी आळी असेल, म्हणजे ओंब्या ज्यावेळेस आपल्याला लागतात त्यावेळेस बऱ्याचदा ओंब्या वाळण्याचं प्रमाण आपल्याला गव्हाच्या पिकामध्ये दिसतं, तर ते आळीचा प्रादुर्भाव असतो खोडपोखरणारी, तर त्या आळीच्या नियंत्रणासाठी अशा वेळेस तुम्हाला प्रोफेक्स सुपर किंवा आलिका नावाचं जे कीटकनाशक आहे तर त्याचा तिथं वापर करायचा आहे. बुरशीनाशक एम पंचेचाळीस किंवा साप पावडरचा वापर केला तर हरकत नाही. विद्राव्य खतामध्ये तुम्हाला आणखीन एक पर्याय सांगतो. झिरो बावन्न चौतीसला पर्याय म्हणून तुम्ही I C L कंपनीची जी झिरो एकोणपन्नास बत्तीस नावाची ग्रेड आहे, पण ही थोडी महाग जाते, साधारणतः साडेचारशे पाचशे रुपये प्रति किलोपर्यंत जाते, त्याचा तुम्ही वापर करू शकता ऐंशी ते शंभर ग्रॅम. रिझल्ट याचा झिरो बावन्न चौतीसपेक्षा एकदम बेस्ट आहे. तर अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो पहिलं एक खत व्यवस्थापन, त्याच्यानंतर दुसरं खत व्यवस्थापन आणि एक फवारणी, तुम्हाला यावेळेस तिथं काढायची आहे. गरज पडली तर दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस विद्राव्य खताची एक फवारणी त्या ठिकाणी करू शकता, दाण्याचं वजन वाढण्यासाठी आणि दाणे टणक होण्यासाठी. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर खत व्यवस्थापन आणि जे फवारणी आहे तर या दोन गोष्टीचं जर तंतोतंत नियोजन तुम्ही गव्हाच्या पिकामध्ये केलं तर एकूणच तुमच्या गव्हाचं जे उत्पादन आहे तर ते दहा ते पंधरा टक्क्यांनी त्या ठिकाणी वाढल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के प्रॅक्टिकल फॉर्म्युला आहे, करायला हरकत नाही शेतकरी बंधूंनो. केवळ युरियाचा वापर करू नका, युरियासोबत झिंक सल्फेटचा वापर करा किंवा अमोनियम सल्फेटचा युरियाला पर्याय म्हणून तिथं तुम्हाला वापर करता येतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा शेतकरी बंधूंनो, आणि माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त गहू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार.